नमस्कार मंडळी, मी शारदा इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि आपल्या चॅनलवर स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये Sharda Sprichual Journey. आणि आजच्या रिडिंगचा विषय आहे, काही लोकांना फक्त माप मागं मापं काढण्याची सवय असते, तर महाकाली त्यांना बरोबर मापात ठेवतात. तर काय आहे, कारण तुमच्याबद्दल महाकालींचा जो आशीर्वाद आहे तो तुमच्यावर खूप आहे, खूप ब्लेसिंग्स आहेत तुमचे त्यांच्यावर, कारण त्यांच्या त्यांच्यासारखीच अशी परफेक्ट परफेक्ट आणि म मातृत्वानं भरलेली, प्रेमानं भरलेली अशी सोल आहात तुम्ही. आणि त्यातच महाकाली तुमचा तुमच्यावर खूप आशीर्वाद आहे, त्यांनी तुम्हाला ब्लेस्ड केलेलं आहे. आणि महाकालींच्या ज्या सोल्स आहेत, त्यांची जी मुलं आहेत, त्यांची जी लेकरं आहेत, त्यांना जी खरी आहेत, प्रामाणिक आहेत, त्यांच्या मार्गावर ते पुढे पुढे चाललेले आहेत. तरीसुद्धा अशा काही नकारात्मक सोल्स असतात, अशा काही लो अशी काही लोकं असतात जी मागं त्यांना मापं काढण्याची सवय असते, तर त्यांना बरोबर मापात आणतायत महाकाली. आणि ज्यांच्याशी हा मेसेज रेझोनेट होतो त्यांनी नक्की मला कमेंट करून सांगायचं आहे. आणि हा महाकालींचा मेसेज आहे तुमच्यासाठी. खूप रिडिंग कनेक्ट होत होती, करू का नको हे होत होतं, पण तुमचीच एनर्जी असेल तर <laughs> बघूया आपण काय मेसेज येतो यातून. हां, तर काही लोकांना फक्त मागे मापं काढायची सवय असते, त्यांना बरोबर मापात ठेवतात आता महाकाली. इम्प्रेस the impress. हां, मी तुम्हाला तेच म्हणलं, काही लोकांना फक्त मागं मापं काढण्याची सवय असते, तर महाकाली त्यांना मापात ठेवतात, त्या त्यांना दाखवून देत आहेत खऱ्या अर्थाने तुम्ही कोण आहात, तुमचं रूप काय आहे, तुमच्यामध्ये किती कॉन्फिडन्स आहे, किती स्ट्रेंथ तुमच्यामध्ये आहे, तुम्ही काय करू शकताय. तुम्ही अशी सोल आहात जी परमेश्वराने अगदी कोरून हे बनवलेली अशी सोल आहात तुम्ही. म्हणजे महाकालींचा आशीर्वाद तुमच्यावर आहे. मी तुम्हाला पहिले ते सांगितलं, महाकालींचे आशीर्वाद म्हणजे त्यांचा त्यांचं परि पराकोटीचं प्रेम आणि पराकोटीचा रुद्र अवतार, ह्या दोन्हीही गोष्टी बॅलन्स्ड आहेत तुमच्यामध्ये, बॅलन्स आहेत. ह्या सगळ्या गोष्टींनी तुम्ही परिपूर्ण आहात आणि ह्या दोन्ही गोष्टी बॅलन्स करून तुमच्यामध्ये इतकी शांतता किंवा तुमच्यामध्ये इतका सकारात्मक आणि पॉझिटिव्ह बदल झालेला आहे. पण काही अशा आजूबाजूला तुमच्या सोल्स आहेत त्यांना ते हे होत नाहीये, त्यांना ते टोचतं. असतात की नाही असे नकारात्मक आजूबाजूला असतात आपल्या काटे, ते टोचत असतात. मग ते त्यांना ते टोचतं, त्यांना त्यांचंच टोचत असतं, पण ते दुसऱ्यांचं स्वतःचं टोचणं राहिलं, पण ते दुसऱ्यांचं टोचणं ते खूप बघत असतात. तर तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढं चाललाय, तुम्ही एखाद्या खूप संघर्षातून, स्ट्रगलमधून तुम्ही पुढं चाललाय आणि तुम्हाला नवीन मार्गावर तुम्ही जातायत, नवीन काहीतरी तुम्ही करताय, तुमचा बिझनेसमध्ये असेल, करिअरमध्ये असेल, तुम्ही पुढं चाललेले आहात. आणि तुमच्या कुणीही असू दे, तुम्हाला सपोर्टिव्ह आजूबाजूला तुमच्या लोक असतील, सपोर्टिव्ह असतील, तुमच्या फॅमिलीमध्ये तुमचं हे सगळं पुढं चाललेलं आहे, तर ते त्यांना बघवत नाही आहे. त्यांचा असा अशा लोकांचा नजर नजरदोष आणि त्यांच्या काही म्हणजे त्यांच्या निगेटिव्ह भावना, निगेटिव्ह त्यां तुमच्याबद्दलचं मत आणि हे त्यांचा अहंकार, त्यांचं हे तुमच्या ह्याच्यावर इफेक्ट करत असतं, तुमच्या फॅमिलीवर किंवा तुमच्यावर त्याचा इफेक्ट झाला आणि त्यामुळं तुम्हालाही खूप त्रास ह्याच्यामध्ये झालेला आहे. तर म्हणूनच काही लोकांना फक्त मागं मापं काढण्याची सवय आहे असं इथं महाकाली म्हणूनच हा मला मेसेज आला की मागे मापं काढण्याची त्यांना सवय आहे आणि त्यांना मापात ठेवतायत, कारण त्यांनी नजर दोष आणि त्यांच्या नजरेनं, त्यांच्या अहंकारानं, त्यांच्या म्हणजे गॉसिप गॉसिप जे तुमचं करतात, मागे मागे गॉसिप करतात, ज्या खऱ्या अर्थाने तुम्ही जसे आहात तुम्ही त्यांना पचत नाही, ते त्यांना ते पचत नाही. तुम्ही खरे आहात, तुम्ही खऱ्या ह्याच्यावर आहात, तुम्ही चांगलं काम करताय किंवा तुम्ही पुढं जाताय किंवा तुम्ही नवीन काहीतरी करताय आणि तुम्ही तुमच्यातच आहे, तुम्ही आता त्यांना जास्त हे देत नाही, तर तुम्हाला त्या लोकांना असं वाटतंय की तुमचं काहीतरी वेगळ्याच गोष्टी हे वेगळं हे असेल किंवा काहीतरी ते तुमची मापं काढत असतात आणि तुमच्याकडच्या तुमच्या आर्थिक हे असू दे किंवा काय तुमच्याकडची अवेलेबिलिटी, तुम्ही इतकं सगळं जे हँडल करताय किंवा काही गोष्टी अशा आहेत ज्या तुमच्याकडनं होत असतात, तुमचं जे चांगलं हे आहे त्याच्यावर सुद्धा त्यांचं हे असतं, तर त्यांना मापात ठेवतायत महाकाली, महाकाली बरोबर त्यांना मापात ठेवतायत. त्यामुळे तुम्हाला इथं कोणतंही हे नाही आहे. मा महाकाली तुम्हाला तेच सांगतायत, तुम्हाला फक्त इंटेन्शन, तुमचं फोकस्ड तुमच्या ह्याच्यावर ठेवलं पाहिजे. तुमचं जे काम आहे, तुमचं जे करिअरमध्ये तुम्ही जसं पुढं चाललेले आहात, फक्त तुमचं इंटेन्शन शुद्ध असलं पाहिजे. तुमचं आहेच, तुमचं इंटेन्शन शुद्ध आहे, तुम्ही ग्राउंडेड खूप पर्सन आहात आणि म्हणूनच तुमच्या आयुष्यात महाकाली त्या लोकांना तिथं महाकाली असं जिथं चुकीचं आहे तिथं चुकीचं, मग ते माझं आणि तुझं इथे भेदभाव काही नसतो. त्यामुळे तुम्ही खरे आहात म्हणून तुमच्याबरोबर महाकालींचे आशीर्वाद आहेत आणि महाकाली त्यांना बरोबर मापात ठेवतायत, ज्यांचे जे तुमची मापं काढतायत, ज्यांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतायत किंवा मागे तुमच्या तुमची कुजबूज करतात, तुमच्याबद्दल बोलतात, तुमच्याबद्दल कसं असतंय काही वेळेला आपल्याला ऐकू येत नाही, कोण काय बोलतंय हे आपल्याला काही पाठीला डोळे नसतात किंवा कान आपले असं नसतं, तर ते ऐकत कोण असतं, एंजल्स ऐकत असतात आणि त्या अशा अदृश्य शक्ती ऐकत असतात की एखादी पॉझिटिव्ह सोल आहे तर त्याच्याबद्दल कुठं काय हे चाललेलं आहे किंवा काय, तर ते लगेच कनेक्ट होत असतं. आणि तेच महाकाली म्हणूनच आता हस्तक्षेप करतायत आणि त्यांना मापात ठेवतायत जे तुमच्याबद्दल हे करतायत. आणि हा मी तुम्हाला तेच म्हणलं की नाही, काही लोकांना खुपतंय तुमचं सुख, तुमचं समाधान खुपतंय, तुम्ही पुढं जाताय, तुमचं यश खुपतंय आणि म्हणूनच ते तुमची मापं काढत बसतात, त्यांना काही काम नाही आणि पण ते तुमची मापं काढत बसतात. तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, ज्यांना ज्यांना तेच काम आहे त्यांच्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही, कारण निंदकाचा शेजार असावा तर त्याशिवाय आपण पुढं जात नाही. <laughs> नंद निंदकाचं घर असावं शेजारी असं जे म्हणलं जातं ना, तसंच ते निंदा करणारे असल्याशिवाय आपली प्रगती कशी होणार आहे की नाही. तर अशी काही लोकं आहेत पण त्यांना बरोबर मापात ठेवण्याचं काम महाकाली करतायत आणि अंधारातून तुम्ही फक्त शोधत तुमचं तो मार्ग शोधत तुम्हाला जो मार्ग दिलेला आहे, तुमचं जो फोकस्ड आहे, जो गोल आहे त्याकडं तुम्हाला पुढं जायचं आहे. तुमचं करिअरमध्ये असू दे, बिझनेसमध्ये असू दे, नवीन ह्याच्यामध्ये असू दे, तिथं तुम्हाला फक्त पुढं पुढं तुम्हाला जायचं आहे, इतरत्र तुम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे असं तुम्हाला इथं मेसेज दिला जातोय. मी काय म्हणले, मी ते मेसेज मला असंच येत नाही, ते कुठले तर काहीतरी हे असल्याशिवाय मेसेज येत नाही. मेसेज हा हे असली एनर्जी आहे ज्यांनी तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, असे तुमच्याबद्दल चुकीची एनर्जी ही मला असं इथं हे का दिसते की मी तुमच्याबद्दल चुकीचे इंटेन्शन ठेवतात ती लोकं, तुमच्याबद्दल चुकीचं म्हणजे जो त्यांचा गैरसमज, म्हणजे स्वतःच आपलं कसं आहे, आपण जो चष्मा लावलेला असतो त्याप्रमाणे आपल्याला जग दिसत असतं, स्वतःची फितरत कशी आहे तशीच आपल्याला दुसरी सोल दिसत असते. तसं माझ्यामध्ये शुद्धता आहे तर मला समोरचा शुद्धच दिसणार, त्याच्यामध्ये भलेही किती त्याच्यात हे असू दे पण मला तो पॉझिटिव्हच दिसणार. तसं तशा पद्धतीने यांचं नाही आहे, ह्यांना ज म्हणजे ते जसे आहेत त्यांनाच तशी समोरची व्यक्ती दिसते आणि ते नको तिथं तुमचं नाव हे केलं जातं किंवा तुम्हाला तिथं गोवलं जातं, असं काहीतरी तुमच्या बाबतीत करतात ते आणि तुमच्या नावाचा गैरवापर करतात, तुमच्या नाव खराब करण्याचा प्रयत्न करतात, तुमच्याबद्दल चुकीचं इंटेन्शन, लोकांमध्ये तुमच्याबद्दल चुकीची चर्चा आणि चुकीची मतं फैलवत असतात. असे अशा काही ह्या एनर्जीज असतात ज्या डेव्हिलसारख्या असतात. तर महाकाली आता त्यांना असं झोडपून काढणार आहे की नाही, तुम्ही काय बघालच, तुम्ही आता तुमच्या कानावर येईल ते झोडपणं, तुमच्या कानावर तुमच्या कानापर्यंत ते नक्की येणार. कारण हे मापं काढणं चांगलं नसते. लोकांची स्तुती करावी, चांगलं करावं, त्यांना मोटिवेट करावं, डिमोटिवेट करू नये. मोटिवेशन देऊन पुढं ते कसं जाईल किंवा त्यांच्या आयुष्यातला अंधार कसा दूर होईल याकडं बघितलं पाहिजे. आणि हाच मेसेज महाकालींचा असतोय, जगण्याला वाव द्यावा, रस्ता दाखवावा, मार्ग दाखवावा, पुढं जाणाऱ्याला त्याच्या मार्गात अडथळे असतील तर ते दूर करण्याचा प्रयत्न करून त्याला हात देऊन वर न्यावं. जर ही भावना अगदी क्वचितच लोकांची असते आणि तशी भावना त्यांची नाही आहे तर तुम्ही त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तुम्हाला पुढं जायचं आहे, तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. आणि अशा लोकांना कसं वटणीवर आणायचं ते महाकाली बघताय, त्यांना कसं वटणीवर आणायचं, त्यांना कसं मापात ठेवायचं ते त्या बघतायत आणि तुम्हाला इथं पोहोचायचं आहे. तुम्ही as a queen of wands तुम्हाला तेच सांगितले, काही लोकांना फक्त मागे मापं काढण्याचं, त्यांचं ते मागं मापं काढत बसते, ते जिथं मागे मापं काढताय ते तिथंच राहणार आहे. तुमच्या तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे, तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे, कारण तुम्ही क्वीन आहात. तुम्ही जर क्वीन असाल आणि किंग असाल, क्वीन असाल, तुम्ही जे काय तुमच्या ह्याच्यामध्ये, तर तुमच्या करिअरमध्ये असेल, बिझनेसमध्ये असेल, ते सगळं तुम्हाला पुढं जायचं आहे. तुम्हाला पुढं जायचं आहे म्हणजे कुणाला हरवण्यासाठी तुम्ही जात नाही आहात, पण तुम्हाला एक असा अध्याय किंवा एक असं हे नवीन सुरू करायचं आहे, नवीन काहीतरी दाखवायचं आहे. दिग्दर्शक कसा असतो तसं दिग्दर्शक तुम्हाला काहीतरी चांगलं करायचं आहे, नवीन करायचं आहे, नाविन्यपूर्ण तुम्हाला करायचं आहे. तेच तेच त्याच त्याच गोष्टीने असं जकडून तुम्हाला राहायचं नाही, तुम्हाला ते सगळं उकडून टाकून पुढं जायचं आहे.
नवीन काहीतरी चांगलं काहीतरी रोवण्याचा, चांगलं नवीन करण्याचा. कारण जे बीज आपण पेरतो तेच बीजाचं झाड उगवतं. आणि तसंच हे बीज, ह्या बीजाला तुम्हाला चांगलं बीज तुम्हाला रोवायचं आहे, तिथं हे का त्याची पेरणी करायची आहे आणि ते करण्यासाठीच तुम्हाला इथं हे बनवलेलं आहे. तर महाकाली तुम्हाला सांगतात तुम्हाला तुमच्या स्वतःकडे तुम्ही हे करा, ह्यांना कसं वटणीवर आणायचं ते आम्ही बघतो. असं महाकालींचा तुमच्यासाठी मेसेज आहे बरं का. <laughs> Thank you so much. आणि रिडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचे. आणि हे बघा <laughs> इलेवन ह्या बॅलन्स तुमच्या आयुष्यात येतोय, तुमच्या आयुष्यात बॅलन्स येतोय, तुमचा गोल सिद्ध होतोय, पूर्ण होतोय, तुमच्या आयुष्यात सक्सेस येते. खूप दिवसांपासून सेलिब्रेशनची वाट बघत होता, सेलिब्रेशन आयुष्यात नाही आहे, सेलिब्रेशन फॅमिलीमध्ये नाही आहे, नवीन काय कार्यक्रम असतील तुमच्या घरामध्ये ते असे काही झाले नसतील, किंवा सेलिब्रेशन नाही आहे, नवीन नवीन गोष्टी नाही, असं काहीच झालं नसेल तर नवीन सगळं तुमच्या आयुष्यात इथे एक अबंडन्स येतोय, नवीन तोरण बांधताय आणि एक उद्देश पूर्ण होतोय जो बॅलन्सचा होता, अबंडन्सचा होता, हा सगळा तुमचा पूर्ण होतोय, शिखराकडे जाताय तुम्ही. आणि हेच म्हणूनच महाकाली तुम्हाला सांगतायत पुढे जात असताना हे अशी डेव्हिल सारखी सोडलेली मागं माणसं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, त्यांच्या अशा विचारांना लक्ष विचारांकडे सुद्धा बघायचं नाही. असे जे विचार आहेत, जे घाणेरडे विचार असतील किंवा स्टक करणारे विचार आहेत, जे तुम्हाला थांबवणारे विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, जे तुमच्या मनामध्ये येतात, यश अपयश ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला हे होतं, काय करू काय नाही, ते असं द्विधा मनस्थिती येतात. तर त्यामध्ये सुद्धा इथं तुम्हाला सांगितलं जाते की तुम्हाला त्या विचारांमध्ये सुद्धा पडायचं नाही, तुम्हाला फक्त आणि फक्त फोकस जो तुमच्या ह्याच्यावर करायचा आहे, तुम्हाला पुढे जायचं आहे, कारण तुम्ही एका नवीन याच्यामध्ये पुढे चाललेले आहेत. असला असल्या एनर्जीसवर तुम्ही पडायचं नाही, तुम्ही मोकळे होताय. तुम्ही ज्या असल्या नकारात्मक एनर्जी आहेत त्यांच्या टोचण्यातनं, असल्या काटेरी जाळ्यातनं तुम्ही बाहेर पडताय. आणि हे काटेरी जाळं ते त्यांच्याच जाळ्यात, जे त्यांच्या विचारांचं आहे, त्यांच्या मतांचं आहे, त्यांच्या त्यांच्या तीच गुरफटली जात आहे, त्यांच्या तीच त्यांना ते बाहेर पडताना सुद्धा त्यांची तिरधा तिरपट फुटणार आहे, त्यांना हे होणार नाही. कारण असल्या काटेरी जाळ्यातनं बाहेर पडणं सोपी गोष्ट नाही. महाकाली तुमच्या बरोबर होत्या अस आणि त्यांचे आशीर्वाद होते, त्यांचं तुमच्यावर ब्लेसिंग्स आहे, त्यांचा आशीर्वादाचा हात तुमच्यावर आहे, म्हणूनच तुम्ही एवढ्या मोठ्या ह्या असल्या एनर्जीतून बाहेर पडताय. असल्या एनर्जीतून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांनी तुम्हाला दाखवला. कसं असतंय, सूर्याची एक किरण सुद्धा बास असते की अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा हाच मार्ग. मी तुम्हाला तेच काय म्हटलं, ह्या असल्या ह्याच्यातनं बाहेर, काळोखातनं बाहेर पडणं सोपं नव्हतं. हे सोपं करणं महाकालींनी केलंय. हे तुमच्या आयुष्यात त्यांनी हस्तक्षेप केला, त्यांनी ह्या असल्या लोकांना वेळीच ठेचून ठेवलं, म्हणूनच तुम्ही आता इथपर्यंत पोहोचू शकलाय आणि इथं याच्या पुढेही तुम्ही जाणार आहात. त्यामुळे तुम्ही असल्या नकारात्मक यांना सगळ्यांना तोडून बाहेर, फक्त मार्ग आता तुम्हाला तुम्हाला हे दाखवलेलं आहे, तुम्हाला क्लू दिलाय, तुम्हाला हे कसं असतंय, प्रकाशाचा एक किरण तुम्हाला दाखवलाय, त्या किरण त्याची वाट बघू वाटेतनं तुम्हाला त्या ह्याच्यातनं एवढंसं का असेना पण तुम्ही त्यातनं प्रस्थान करून बाहेर तुम्ही त्यातनं पडायचंय, कारण ते बॅलन्सची ऊर्जा ह्यांच्या नादाला लागायचं नाही. ज्यांनी तुम्हाला थांबवलं त्यांच्या नादाला लागायचं नाही, ते थांबवूनच ठेवतात, त्यांना काही काम नसतं. आणि स्टिलनेस <laughs> म्हणजे शांतता, तुम्ही एका शांततेकडे फ्लो होताय, तुम्हाला पुढं जायचं आहे. इतकं छान बघा, हे असं हे बघितल्यावरच इतकं शांत वाटते, इतकं छान वाटायला लागले ना मला, असं बघितल्यावर छान वाटते. अशा छान अशा अलौकिक ह्याच्यात तुम्ही जाताय, पुढं जाताय, प्रस्थान करताय आणि असा शांततेत फ्लो तुम्हाला व्हायचंय, तुम्हाला फ्लो पुढं जायचंय, फक्त फ्लो व्हायचंय, थांबायचं नाही. या डबक्यासारखं असं ह्यांच्यावर थांबून इथं हे करून ती एनर्जी तशीच डस्ट ते झाली होती, ते असं इतकं हे झाली होती की ह्यांचेच विचार ह्यांचंच आहे, ते मापं काढतात, त्यांचं काम आहे, ते करत बसू देत. तुम्हाला फक्त पुढं जायचंय, कारण तुम्हाला एक नवीन मार्ग, नवीन अध्याय, नवीन सगळं तुम्हाला दाखवलंय, त्या मार्गावर तुम्हाला पुढं जायला इथं सांगितलं जाते आणि महाकाली ते सांगतायत तुम्हाला. ज्या नकारात्मक अशा लोक आहेत त्यांच्या त्यांना एंटरटेन करत थांबू नका आणि स्वतःची ऊर्जा आणि स्वतःचं कॉन्फिडन्स, स्वतःचं हे तुम्ही घालवू नका, कारण तुम्ही परिपूर्ण झालाय आता. तुमचं जे कार्मिक पॅटर्न होतं, कार्मिक जे सायकल होती ती कार्मिक सायकल तुमची पूर्ण झाले आणि त्यातून या ह्याच्यामधून बाहेर पडण्याची आता वेळ आलेली आहे. तर तुम्हाला आता यातून बाहेर पडायचं आहे, कारण तुम्ही एक फळ तयार झालंय तुमचं, तुम्ही आता तयार झालाय की तुम्हाला माहित आहे सकारात्मकतेचा रस्ता काय, पॉझिटिव्हिटीचा रस्ता काय आहे, चांगला मार्ग काय आहे, तुम्ही कोणत्या मार्गावर पुढे चाललाय, त्या मार्गावर पुढे जात असताना तुम्हाला कुठं पुढे जायचं आहे हा गोल तुमचा निश्चित झालेला आहे, तुम्हाला काय करायचं हे निश्चित झालंय, म्हणूनच हा मार्ग तुमच्यासाठी ठरवलेला आहे. आणि म्हणूनच महाकाली तुम्हाला सांगतायत की ह्या ह्याच्यामध्ये पडाय नाही, ह्या सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला आता बाहेर काढले, रस्ता दाखवलाय त्यांनी. महत्वाचं म्हणजे इथं हा मेसेज आहे, महाकाली तुम्हाला सांगतायत माप काढणारी काढू देत, तुम्हाला काय बोलतायत बोलू देत, गॉसिप करतायत करू देत, चर्चा करतायत करू देत, त्यांना काय करायचंय ते करू देत, त्यांना बघायला आम्ही आहे. तुम्हाला फक्त जो रस्ता तुम्हाला दाखवलाय त्या रस्त्यावर तुम्ही पुढे जा. आणि हे मेसेज आहे बघा, हिलिंग चौस, हिलिंग आहे तुम्हाला, तुम्हाला तुम्हाला हे कशासाठी तुमच्या आयुष्यात पुढं पुढं तुम्हाला का जायचंय, तुम्ही परिपूर्ण झालाय. आणि हिलिंग चौस म्हणजे महाकाली तेच सांगतात तुम्हाला, तुम्हाला जे हे टोचलेले काटे आहेत यातनं बरे करत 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 त्यांनी बाहेर काढले तुम्हाला. कोणत्याही काटे टोचले आणि त्रास झाला, ते जखमा झालेल्या असतात आणि तुमच्या त्या जखमा बऱ्या करून तुम्हाला नकारात्मकतेने बाहेर काढून तुम्हाला त्या सगळ्या ह्याच्यातनं बाहेर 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 टप्प्याटप्प्यानं असं बाहेर काढले. आणि आता परत या ह्यांच्यामध्ये नाही हे करायचं, ती नकोच एनर्जी तुम्हाला, कारण ती एनर्जी तसली जे अशी आहे ना ज्यामध्ये नाही आहे, ती तुमच्यासाठी नाही आहे.
तर इथं महाकाली तुम्हाला सांगतायत की हिलिंग तुम्हाला आहे, तुम्हाला तर बरं करायचं, तुम्हाला ते सगळे टोचले म्हणजे जे जखमा तुम्हाला झालेत त्याला जखमावर मलम लावण्याचं काम तर झालं, पण ते मलम लागून आता त्याला खपली पडून पूर्ण ते बरं होतंय आणि म्हणूनच तुम्ही आता ह्यातनं बाहेर पडलेलं आहे. म्हणजे या गंभीर ह्याच्या हे काय असलं हे होतं ना, या सगळ्या ह्याच्यातून तुम्ही आता बाहेर पडलेले आहात आणि महाकाली तुम्हाला हाच मेसेज देत आहेत. बघा, काही लोकांना त्यांना माप काढायचं, त्यांना काय करायचं ते करू दे तिकडं, तुमचं तुम्ही फक्त तुमच्या मार्गावर पुढे जा. हा हा मार्ग तुम्हाला दाखवलेला आहे, तुम्हाला मार्ग दाखवलाय, तुम्ही पुढे जायचंय. कारण ध्येय गाठणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला खूप मोठं ध्येय, खूप मोठी उंची, खूप मोठी हे पार काढायची आहे. आणि महाकालींचा मेसेज, मी काय म्हणलं तुम्हाला, हा महाकालींचाच मेसेज होता. मला इतकं फुल इंटेन्शन असं हे आलं होतं ना, असं <laughs> मला असं हे झालं होतं की महाकाली त्यांना झोडपते असं हे झालं होतं. आणि तसंच झालं ॲक्च्युली. काही लोकांना फक्त त्यांना मापं काढायचे आहेत, त्यांना तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करायचे आहे, त्यांना काय करायचे करू देत, त्यांना मागे सोडा आणि तिथं फक्त तो महाकाली त्यांच्याशी हे करतात. आणि यांच्याशी डील करणं सोपी गोष्ट नाही आहे. आणि या आता त्यांना सोडणार नाही, त्यांना त्यांच्या कर्माचं फळ ते दिल्याशिवाय त्या सो सोडणार नाही आहे. तर मेजर असा स्पिरिच्युअल चेंजेस सुद्धा तुमच्या आयुष्यात होते, एक नवीन हे अनफोल्ड होते. तुमचं रहन सहन, बोलणं, तुमचं शृंगार, तुमचं वागणं, तुमच्या नवीन नवीन क्रिएटिव्हिटी, तुमचं आयुष्य हे सगळं बदलतंय, तुमचा पेहराव बदलतोय, तुमच्यातली ज्योत जी आहे ती जागी होते. म्हणजे अशी हे होत होती ती सगळी जागी होते. नव्यानं सुंदर फुलांवर तुम्ही असा प्रवेश करताय ना, अशी हे फुलं, जास्वंदाची फुलंही तुम्हाला आवडत असतील किंवा तुम्हाला अट्रॅक्ट करतील येणारा काही काळ असेल, किंवा नेहमीच तुम्हाला जास्वंदाची फुलं आवडत असतील आणि जास्वंद तुम्हाला अट्रॅक्ट करत असेल तर खूप, मला तरी खूप आवडतो. मी येता जाता जास्वंदाचं फुल दिसलं की ते घेतल्याशिवाय पुढे जात नाही, कारण मला खूप आवडतं. आणि तुम्हालाही ते आवडत असेल, तुम्ही ते अट्रॅक्ट करत असाल तर हे जास्वंदाच्या फुलाचं सुद्धा तुम्हाला हे सांगितलं, ते जर अट्रॅक्ट करत असेल तर जास्वंदाशी सुद्धा तुम्ही कनेक्ट व्हा. ते सुद्धा तुमच्या आयुष्यात जे स्पिरिच्युअल चेंजेस आहेत ते हे करण्यासाठी तुम्हाला हिलिंगचं काम करेल जास्वंद. हे सुद्धा, हा सुद्धा इथं मेसेज आहे तुम्हाला. आणि स्पिरिच्युअल चेंजेस तुमच्या आयुष्यात होत आहेत. आता महाकाली आहेत आणि हे सगळे आहेत, त्यांना काही सोडत नाही आता, आता काही खरं नाही त्यांचं, आहे की नाही. <laughs> आणि विश्वास ठेवा, विश्वास ठेवा. ज्यांना जे मापं काढणारी आहेत, सगळं हे करणारे आहेत, त्यांनी जो तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुमची ऊर्जा हे करण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुमची लो एनर्जीमध्ये तुम्हाला नेण्याचा प्रयत्न केला, त्यांना सगळ्यांना खूप हे होणार आहे. तर तुम्ही आता फक्त आणि फक्त विश्वास ठेवायचा आहे महाकालींवर आणि जो तुम्हाला रस्ता दाखवलेला आहे त्या रस्त्यावर तुम्हाला पुढे जायचं आहे. महाकाली आणि महाकालींचे आशीर्वाद म्हणजे तुमच्यासाठी नवीन जर्नी आहे, परिवर्तन आहे आणि एक असं मोठं ट्रान्सफॉर्मेशन तुमच्या आयुष्यात होत आहे. टीचर अवेकन्स, तुम्ही जर एखादं शिक्षक असाल, मला इथं हा सुद्धा मेसेज खूप आहे, तुम्ही एखाद्या कम्युनिटीशी कनेक्टेड असाल, शिक्षक असाल किंवा अशा काही ह्याच्यामध्ये आहात जिथं तुम्हाला खूपच हे झालेलं आहे, म्हणजे तुम्हाला टार्गेट केलं असेल, तुम्हाला त्रास दिला असेल, तुम्हाला काही कारणाने तुम्हाला डिस्टर्ब झाला असाल तुम्ही, अशा काही गोष्टी झाल्या असतील तर सोडून द्या, माफ करा, कारण महाकालींनी ते हातात घेतलेलं आहे. ते let go करा सगळं. तुम्ही फक्त आणि फक्त पुढं जा. तुमचे इंट्युएशन्स तुम्हाला काय सांगतायत ते ऐका, तुमची इनर कॉल तुम्हाला काय सांगते ते ऐका. थोडंसं लाल रंगाशी कनेक्ट व्हा आणि महाकालींशी कनेक्ट व्हा आणि पुढं जायला तुम्हाला इथं सांगितलं जाते, कारण महाकालींचा आशीर्वाद आहे. आणि खूपच thank you, thank you so much Mahakali, thank you. खूप छान असा मेसेज आला. आणि मग आपण जी मापं काढतात लोक त्यांना महाकाली मापात ठेवतायत. महाकालींनी खूप मोठा मेसेज दिला मला, ज्या मेसेजेसची तुम्ही सुद्धा आतुरतेने वाट बघत असाल, होय की नाही? अरे हे बघा, <laughs> ए क्या बात आहे. आता त्या लोकांचं काही खरं नाही आहे. ज्या जी नकारात्मकतेनं तुमच्यावर सावट टाकण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला अंधारात टाकण्याचा प्रयत्न केला, ज्यांनी तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला ह्या ह्याच्यामध्ये जकडवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या मार्गामध्ये अडथळे आणले, तुमची मापं काढली, तुम्हाला खोटं ठरवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यावर नाहक म्हणजे काही गोष्टींचा आरोप प्रत्यारोपही तुमच्यावर केले, त्यांना आता ते काही खरं नाही आहे त्यांचं आता, आणि त्यांना त्या दाखवणार आहेत. आणि जी हा फोटो हे आहे श्यामाकाली, त्यासुद्धा तुमचा त्यांनी, कारण ह्या सगळ्या ह्याच्यामुळे तुमच्या हेल्थवर खूप परिणाम झालेला आहे, तुमच्या आरोग्यावर खूप परिणाम झाला आहे, म्हणूनच महाकाली तुम्हाला आशीर्वाद देतात, ब्लेसिंग्स ऑफ गुड हेल्थ. आता तुमची हेल्थ जे परिणाम, ज्या निगेटिव्हिटीनं नकारात्मक एनर्जीनं तुमच्या आरोग्यावर अट्रॅक्ट अटॅक करण्याचा प्रयत्न केला, मानसिकतेवर अटॅक करण्याचा प्रयत्न केला, त्या सगळ्या नकारात्मकतेला त्या संपवून तुमचा नवीन प्रवास, नवीन सगळं हे तुमचं सुरू करतायत आणि नवीन आयुष्याची सुरुवात होते, नवीन नवीन सगळं तुमच्या आयुष्यात आता सुरू होते. तर त्याचा सगळ्याचा आनंद आनंद असा तुम्ही आता उपभोगायचा आहे. जर सेलिब्रेशन तुमच्याकडे येते आणि इम्प्रेसच्या भूमिकेत येत आहे. इम्प्रेस खूप कष्टाने मोठी झालेली आहे आणि thank you so much Mahakali, जो इतक्या मोठ्या रिडिंगशी मला कनेक्ट केलं, तुमचा आशीर्वाद आहेत म्हणून होते आणि महाकालींचे हे आशीर्वाद आहेत, तुमच्यावर सुद्धा असे सदैव आशीर्वाद हे महाकालींचे आहेत. तर रीडिंग कशी वाटते नक्की मला कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करायचं आहे आणि मेसेज अशा सोर्सपर्यंत शेअर करायचे, अशा लोकांपर्यंत, जेणेकरून त्यांनाही पुढं जगण्यासाठी, पुढं जाण्यासाठी एक मार्ग मिळेल आणि त्याची आपण थोडीशी एक छोटीसा खाराच खारीचा वाटा आपण घेतोय, त्यात कंट्रीब्युशन करतोय, याच्यासाठी आपण उपयोगी पडतोय. हे सुद्धा खूप मोठं कार्य आहे. चांगल्या कर्मामध्ये आपल्या भर पडते, ते आपण साधंच एक शेअर केल्यानं त्या कर्मामध्ये आपल्या चांगल्या भर पडते, तर नक्कीच ते करा. आणि thank you, thank you so much. पुन्हा भेटू अशा छानशा रीडिंगमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद. Thank you so much.